तू किचन मध्ये काय ठेवलंय मी बघितलं, मला न सांगता. हा, सरप्राईज रुईला माहिती आहे आणि मला माहिती नाही.
सरप्राईज तुला आणि रुईला माहित आहे. रुई आणि मी, कारण की तू रात्री गेलेला बाहेर आणि त्यावेळेस मी ऑर्डर केलेलं, तर ते आलेलं सकाळी, तेव्हा पण तू झोपला जेव्हा ऑर्डर आली, म्हणून तुला माहित नाही.
वा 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 वा.
बाकी लपवायचा प्लॅन नव्हता, पण तू झोपलेला आणि एकदा नव्हता.
पूजा चल ना, हे ठेव ना. आता ते बघितल्यावरती मला भूक लागली.
अरे अरे करून दे कम्प्लीट.
नाही यार, नंतर कर ना. आता वाजले पण बघ ना किती, आठ वाजले.
आठ वाजले, होईल लगेच ते.
मी इव्हिनिंगला स्नॅक्स पण नाही केला यार, नाश्ता पण नाही खाल्ला मी काय.
ते सगळं फ्रोझनच मागवलं मी डायरेक्ट, कारण की आपले उद्यापासून उपवास चालू होत आहेत, मग परत काय.
म्हणून तर लगेच प्लीज ना, चल ना, भूक लागली ना.
हे तू करायचं मग?
ना असं थोडी आहे, तू खूप छान बनवते.
नाही नाही, हे तू, हा मला माहित आहे, तू हे करायचं मग घड्या तू करायच्या कपड्या.
अरे यार असं नाही ना पूजा, प्लीज. हे बघ मी सगळ्यांसमोर असं रिक्वेस्ट करते, प्लीज प्लीज कर ना प्लीज.
नाही, हा हा, ते खाण्याचीच रिक्वेस्ट कर तू फक्त, बाकी राहू दे.
चल ना पूजा, बस झालं ना. ते कधीपासून ते वाट बघते.
हे मग तू करायचं,
आम्ही ते मी आवरतो, तसं माझं काम येते कपडे कपडे त्याच्या घड्या घालायचं.
मग का नाही केलंस? तुझं काम आहे तर.
तू कसं घालतेस ते मला माहिती नाही.
हा, तू करायचं होतं मग हे.
हं. करत होता ठीक आहे ना, रात्री करणार होतो मी. चला मॅडम रेडी झाले.
हे मी तसंच सगळं टाकलंय.
आ हा हा.
तरी मी हे पॅटी का ठेवलं, कारण की हे फ्रोझन होतं तर थोडं नरम पडलं. नरम झालं ना आता. हे डीप फ्राय हवंय तुला की स्टीम?
हा. जे तू बनवशील ते, पण डीप फ्राय कसं कुरकुरीत जरा चांगलं लागेल ना रुईला पण खायला.
नाही, कारण ते पण डीप फ्रायच होणार आहे. हे टिक्की पण मागवले मी, सगळं मागवले, बन मागवले, पटापट होऊन जाईल.
ओके, हे सगळं मागवलंयस तू, एवढा सरप्राईज. पण हे व्हेज आहे,
व्हेज आहे,
चालतं कधी कधी व्हेज पण.
जे मिळालं ते मी मागवलं, असं रॅन्डम असं काही नव्हतं की हे जे मिळालं ते मी मागवलं.
तर आज तू नक्की काय काय बनवणार आहेस?
व्हेज फ्राईड मोमो आणि VegBurger. मेन जे बनवायचा त्रास आहे ते काहीच नाही, त्यामुळे पटकन बनवून जाईल हे मला वाटतं.
आपलं क्विक रेसिपी. तर तू काय केलंय, कढईमध्ये तेल तापत ठेवलंय फॉर टिक्की, राईट?
क्विक रेसिपी. तेल तापत ठेवते. टिक्की आणि मोमो. तुला मोमो फ्राईड हवेत ना?
अरे हा, मोमोज पण फ्राय पाहिजे. बाबू हे रुई, मम्मा मोमोज बनवते आणि बर्गर.
हात रुईला माहित आहे, बोल मला माहित आहे पप्पा मम्मा.
तुला काय आवडतं, बर्गर आवडतं का मोमोज आवडतो? मोमोज. आणि तू बनाना असा का खाल्लास, पूर्ण फिनिश नाही केलास? नाही पाहिजे. अरे रोज तू बनाना खातेस ना, आता नको आहे. ओके, आम्ही रोज इव्हिनिंगला रुहीला एक तरी फ्रुट्स खायला देतो. जे इथे काय काय बनवते हे काय आहे?
नाही, मी बनवत नाही हे, त्याच्यासोबत सॉस आले होते, चटणी कमी आली वाटतं की कमी आली आहे, पण ठीक आहे.
ओके, हे मोमोज चटणी आहे. मी तेच बोललो, हे आता मी इथून गेलो आणि लगेच बनवले.
तेल तापते, मी जास्त तेल घेतलं नाहीये. उद्यापासून एकतर आमचे फास्ट चालू होतात आणि मग ते सगळं तसंच राहील. आणि राहुल काय करतोय? राहुल
ते क्लीन करतोय.
तू सांगितल्याप्रमाणे धुवून घेतलंय. सॉरी मी असा बसलोय वाकडा तिकडा.
ठीक आहे, बस आपल्याकडे जागाच नाहीये तेवढी. ठेव इथे खाली.
इथे ठेवू?
हा खाली ठेव.
ओके. आता मला सांग की कसं कसं काय काय करणार आहेस ते.
नाही नाही, हे पहिले फ्राय केल्यानंतर म्हणजे बाकी तोपर्यंत चॉप, हे तेल गरम होते ना तोपर्यंत हे आपण ह्याला चॉप करून घेऊया.
हां, वाव, फ्रेश आहे ग.
फ्रेश आहे, डीमार्ट मधून आलं हे.
हां, ओके, मोठे मोठे कट करून घ्यायचे.
तेल तापलंय आता.
ओके. ओहो, एक एक मोमोज. आणि पूजा जे घरी मोमोज बनवते, चिकन मोमोज, अप्रतिम मित्रांनो, अप्रतिम. मी तिला सांगत होतो की चिकन मोमोज बनव, पण हिने डायरेक्ट Veg Momos ऑर्डर केली.
व्हेज मिळाले म्हणून मी काय असं बोलली नाही, इंटेन्शनली नाही काय मागवलं, हे असंच समोर आलं माझ्या म्हणून मी मागवलंय.
ओके, तेच बोललो, मला सांगितलं पण नाही काय नाही, फक्त मला बोलले डीमार्टची ऑर्डर केली आहे मी. त्याच्यात सांगितलं ना मला एवढ्या एवढ्या गोष्टी आणल्यात तिने.
हम्म.
पण ठीक आहे, आपल्याला काय, आपल्याशी पोट भरण्याशी मतलब, यमी यमी खायला भेटते. मित्रांनो तुम्ही बघू शकता की फर्स्ट सेट मोमोजचा बाहेर आलेला आहे तेलातून आणि हा सेकंड सेट पूजाने टाकलेला आहे. अजून म्हणजे थर्ड थर्ड सेट मध्ये सगळे मोमोज होऊन जातील, राईट?
हम्म. मला मी बोलली बर्गर खायचा असेल तर हे चॉपिंग करून दे,
चाप्टर मी दरवेळी खा कट करून देतो, लगेच बोलतो बर्गर.
म्हणूनच तो फायदा घेते मी त्याचा.
आणि हे बघ स्लाइस बघ किती बारीक बारीक.
एकदम बारीक. हा, जे मला मी काय बोलली, मी चॉपिंग एवढी छान नाही करत जेवढा राहुल करतो. मी आता टिक्की पण स्टार्ट केलंय. मोमो झालेले आहेत, ते मस्त छान आहेत. आणि म्हणजे मला वाटलं नव्हतं, मी फर्स्ट टाइम गोदरेज ब्रँडचे मागवले होते, पण खरंच रिअली खूप छान मोमोज आहेत, एकदम क्रिस्पी बनलेत. इवन ही टिक्की पण मी गोदरेजचीच मागवलेली आहे, आलू टिक्की. ती पण खूप मोठी आली आहे नॉर्मलपेक्षा, बघू शकता ही बघा, ही खूप मोठी टिक्की आलेली आहे आणि इझिली हे पण होतंय, तुटत पण नाहीये आणि खूप छान आहे. तर तुम्हालाही असं हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
हम्म. आणि भरपूर चीज टाकायचं मित्रांनो, खूप चीज, भरपूर चीज. चीज टाकल्यावरती बर्गर अजूनच मस्त लागतो मित्रांनो.
ऍक्च्युली मी ते स्लाइस मागवायला विसरली, एवढं सगळं मागवलं तरी पण.
तरी पण ठीक आहे, आपल्या आपल्या घरी ऑलरेडी चीज होतं मस्त मस्त आहे.
जे जमलं तेवढं मी आहे ना बस.
बघा केवढं एक बाउल, म्हणजे मी ह्याच्यात तीन चीज क्यूब टाकलेले आहेत किसून.
हम्म. आणि राहुलने बघ कसं मस्त ठेवलंय. <laughs>
तर मित्रांनो तुम्ही हे बघा काय छान वाटतंय. आम्ही सगळे खाली बसलोय, पूजा, बाबू आणि मी. तर पूजा आता बर्गर असेंबल करते, ती पहिले मधून बन कट करते आणि त्याच्यामध्ये आता जाणार केचप
आता बरोबर
आणि ते
आणि हे पण जाणार. हा, हे नंतर बाबू. आता मम्मा एक एक टाकते बघ.
पहिले ते
काय टाकू पहिले तू सांग.
पहिले काय टाकायचंय?
ते नाही, पहिले हे टाकूया.
पहिले आपण लेटस. बाबू हे काय आहे?
Lettuce,
Okay, good job.
सांग रोही सगळं एक एक काय आहे.
टोमॅटो,
आणि
त्यानंतर टिक्की
सॉस
सॉस आहे, हो चीज, व्हेरी नाईस, तुला सगळं माहिती आहे.
आणि चीज मोमो.
मोमोज, ओके. आणि ऍड केली आणि याच्यामध्ये
टिक्की ऍड केली, टोमॅटो रुई लावणार tomato. You one more.
Wow, mayonnaise.
आता काय झालं?
आणि आता हे
मी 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 देते.
बाळा नको तू, तू थोडासा टाक.
तिला ना तिला ना प्रत्येक ह्याच्यात मला करायचंय मला करायचं असं चाललेलं असतं. वाव पूजा, यम्मी. साईज बघा त्या बर्गरची. इथे पण भेटत नाही तेवढी मॅगडी आणि ह्याच्यामध्ये.
मला घरी आवडतो, मला चिकन बर्गर मात्र मॅगडीचा आवड आवडतो पण
ओके. आणि ही बघा चीज खाते कशी. आणि हा पूजाने केला वरतून असेंबल. काय छान वाटते बर्गर यार, खरंच छान, मस्त, फास्ट क्विक डिश. आणि पूजा आता सर्व केलंय मस्त याच्यामध्ये मला. तर मित्रांनो, आमची पार्टी झालेली आहे. अशा प्रकारे आम्ही बर्गर आणि काय आपण खाल्लं दुसरं, मोमोज खाल्लेले आहेत.
मोमोज
तर आता आमचा प्लॅन असा आहे की आम्ही बघतोय रात्री
आपण तोंडला
मूवी आम्ही ठरवलं आता पार्टी झाली आहे तर आपण मूवी नाईट नक्कीच करूया.
movie.
आपण मम्मानी पद्धत बनवली आणि मी मदत केली.
Good job my baby.
<laughs> Good job baby.
Mamma.
Okay, तर खाऊन पिऊन झालंय, तर आता बोलूया आपण थोडं मूवी बघूया, कारण की उद्या संडे आहे.
Okay,
आम्ही विचार करतोय अजून की कोणता मूवी बघूया.
आम्ही अजून वे- हा बरोबर.
पण पण पण
बाबू थांब ना, आम्हाला पण बोलू दे ना बाबू.
तो एक वेगळा टास्क आहे की कोणता मूवी बघायचा.
मला पण
हा
हॉरर मिळाला एखादा तर खूप छान होईल.
मला पण पण म्हणजे
तर मा आलेला ना, आलाय का नेटफ्लिक्सवर?
हाय एव्हरीवन,
हा आलाय आलाय, बरोबर, मी
पाहिलंस का?
आमच्या शाळेत
पाहिलंय. बघू त्या दिवशी बघत होतो मी, पाहिलंय बरोबर.
आलाय? आला असेल तर बरंच होऊन जाईल यार, म्हणजे तो बघून बघू शकतो
हो, तर आम्ही आता महा मूवी बघतो.
मा बघूया, म्हणजे असेल अवेलेबल तर.
हा, कारण की तो थोडा हॉरर पण आहे आणि थोडा आम्हाला चांगला पण वाटतो तो.
म्हणजे मी नाही पाहिलेलं ट्रेलर वगैरे.
नाही, मी ट्रेलर बघितलाय, तुम्हाला तो जरा चांगला पण वाटलाय, त्याच्यामुळे बघू शकतो.
ठीक आहे, मग तो बघूया. आउच!
तर आम्ही सेटअप दाखवतो तुम्हाला आमचा मूवी नाईट.
आम्ही खूप ना ह्या लाईट्स त्यासाठीच ॲक्च्युली बनवून घेतल्या होत्या, बट कधी चान्स नाही मिळाला.
<laughs>
म्हणजे आम्ही दोघं एन्जॉय करायचो, ही रुही पहिल्यांदा आहे आमच्यासोबत. ह्या बघा, आम्ही अशा लाईट लावून घेतलेल्या, स्ट्रीप लाईट कलरफुल, ज्याच्याने मला फक्त ही, आता ही पण आम्ही सगळी जी लाईट आहे ना ती बंद करणार. आणि मग राहुल दाखव कसं वाटतंय. फुल मूड बघा, पार्टी मूड, पार्टी मूड. आणि मग आम्ही त्याच्यात असा मूवी एन्जॉय करणार.
हे ब्लँकेट वगैरे घेऊन एसी लावून मस्त पैकी.
<laughs> एसी इथे पण अशीच लाईट आपण लावून घेतली ना राहुल खाली.
हो.
हे बघा, मी तुम्हाला बोलली ना, इथे पण तशीच लाईट लावून घेतली आहे. तर खूप छान वाटतं ॲक्च्युली तो डेस्क तसा. ॲक्च्युली आता खूप मेसी आहे माझं सगळं लॅपटॉप वगैरे सामान असल्यामुळे, बट खूप छान वाटतात ह्या दोन लाईट. आम्ही फक्त ह्या दोन ठिकाणीच अशा light colourful L E D light लावून घेतलेल्या आहेत.
आणि ते स्लो हे पण होतं, मला रिमोट भेटत नाहीये.
सो हां, म्हणजे आहे रिमोट पण म्हणजे फेड पण होतात, नॉर्मल खूप सारे फंक्शन आहे त्याचं की ते वापरून आपण नुसतं ब्लिंक ब्लिंक नाही, खूप ट्रान्झिशन्स होऊ शकतात त्याच्यात.
हो. आणि हा आणि या पडद्यावरती मस्त वाटतात लाईट.
खूप सुंदर वाटतात. सगळं बंद केल्यावर खूपच सुंदर इफेक्ट येतो.
हो, आणि हे बघ मूवी बघायला.
आणि रुई स्टार्ट झालेली आहे. रुई काय खाते?
चपिया चिप Pizza chip
काय चिप खाते? pizza chip खाते, pizza flavour. Okay.
pizza chip.
तर आम्ही मूवी एन्जॉय करतो आणि आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
I hope he video तुम्हाला आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा
शेअर करा.
मी पण मी पण ट्राय केलं, शेअर केलं आणि फ्राय केला.
आणि सबस्क्राईब करा.
<laughs> लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.